आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. जिल्हा वकील संघाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट राहुल पाटील विजयी. धुळे येथील जिल्हा वकील संघाच्या निवडणुकीत ॲडव्होकेट राहुल पाटील यांची निवड करण्यात आली आहे. यासाठी शुक्रवारी मतदान घेण्यात आले होते. काल मतमोजणी होऊन निकाल जाहीर होऊन आपलं पॅनलचे ॲडव्होकेट राहुल पाटील हे पाचशे चौऱ्याहत्तर मते मिळवून विजयी झालेत. दोन हजार चोवीस सव्वीस या दोन वर्षांसाठी दिनांक सव्वीस एप्रिल रोजी जिल्हा न्यायालयाच्या आवारातील बार हॉलमध्ये जिल्हा वकील संघाच्या सतरा सदस्यांच्या निवडीसाठी मतदान घेण्यात आले होते. एकूण एक हजार तीनशे अडतीस मतदारांपैकी एक हजार एकशे चाळीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. सुमारे पंच्याऐंशी पॉईंट दोन टक्के मतदान झाले होते. काल दिनांक सत्तावीस रोजी सकाळी आठ वाजेपासून मतमोजणी होऊन सायंकाळी निकाल जाहीर करण्यात आला. यात अध्यक्षपदासाठी आपलं पॅनलचे ॲडव्होकेट राहुल भटू पाटील हे निवडून आलेत, तर उपाध्यक्षपदी सहकार पॅनलचे ॲडव्होकेट मधुकर भिसे हे विजयी झालेत. सचिव पदासाठी आपलं पॅनलचे ॲडव्होकेट बळीराम दशरथ वाघ आणि सहकार पॅनलचे उमेश पाटील हे निवडून आलेत. महिला उपाध्यक्ष पदासाठी आपलं पॅनलचे ॲडव्होकेट भावना पिसोळकर विजयी झालेत. कार्यकारिणीत आपलं पॅनलला चार तर सहकार पॅनलला पाच जागा मिळाल्यात. निवडणुकीत एकूण छत्तीस उमेदवार रिंगणात होते. निकालानंतर दोन्ही पॅनलच्या विजयी उमेदवारांची ढोल ताशांसह गुलाल उधळवून जल्लोष करण्यात आला. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
आमची काही कोणाशी लढाई नव्हती. आमचेच मोठे भाऊ होते, बारचे सभासद होते. तरी बारच्या सेवेची संधी बारच्या सर्व सिनियर डी जी पाटील सर असतील, माझे सिनियर ज्येष्ठ विधिज्ञ बापूसाहेब असतील, बापूसाहेब श्यामकांत पाटील, बीडी बापूसाहेब असतील, अभि दादा, सर्वांची नावं घेण्यासारखी. तसेच माझे जवळचे मित्र यांनी खूप मेहनत घेतली. या चुरशीच्या लढाईत माझ्यावर विश्वास दाखवला, त्याबद्दल मी बारच्या सर्व सदस्यांचा शतशः ऋणी आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.